आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय. स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात साजरा करण्यात आलाय. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने आणि ध्वजारोहण करून करण्यात आली आहे. स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम बी निकम, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार, I T आयचे प्राचार्य ज्ञानदीप निकम उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणात म्हटले आहे की एक मे हा दिवस म्हणजे महाराष्ट्राचा संस्कृतीचा, श्रमिकांचा आणि लोकशाही हक्कांचा उत्सव. या दिवशी आपल्या राज्याच्या उभारणीत आणि श्रमिकांच्या योगदानाचा सन्मान करणं ही आपली जबाबदारी आहे. जगभरात एक मे रोजी कामगारांच्या हक्कांचा व श्रमाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातोय. अठराशे शहाऐंशी साली अमेरिकेच्या शिकागो शहरात कामगारांनी आठ तास काम, आठ तास विश्रांती आणि आठ तास मनोरंजन याची मागणी करत आंदोलन केलं होतं. त्यानंतर जगभर हा दिवस कामगार दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की यावेळी प्राचार्य एम बी निकम यांनी आपल्या भाषणात सांगितले, एक मे हा दिवस आपल्या मराठी ओळखीचा सन्मान, आपल्या भाषेच्या संस्कृतीच्या जपवणुकीचा दिवस, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात सहभागी झालेल्या वीरांना अभिवादन करण्यासाठी आणि नव्या पिढीला आपल्या इतिहासाची ओळख म्हणूनच दरवर्षी एक मेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करून आपल्या भूमीचा आणि तिच्या इतिहासाचा अभिमान व्यक्त करतो. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दीपाली पाचपुते व आभार प्राचार्य एम बी निकम यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, B pharmacy, D pharmacy, B S C nursing व I T आयचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.